आपल्या मिळकतीमध्ये दुसऱ्या व्यक्तीने कब्जा केलेला आहे आणि दुसऱ्या व्यक्तीने केलेला कब्जा आपल्याला पूर्ववत मिळावा, मी त्या मिळकतीचा मालक आहे म्हणून आपण दावा दाखल करतो. तो दावा दाखल करीत असताना त्या व्यक्तीचा त्या मिळकतीमध्ये कब्जा कसा आला हे आपल्याला दाव्यामध्ये लिहावं लागतं. बऱ्याच वेळा आपण अतिक्रमण त्या व्यक्तीने केलेलं आहे, बेकायदेशीररित्या बळकावलेलं आहे असं म्हणायचं का आपण त्याला संमतीने राहण्यासाठी किंवा वापरण्यासाठी दिलं होतं असं म्हणायचं. यामध्ये एक महत्त्वाचा असा फरक आहे की जर आपण संमतीने वापरण्यासाठी दिलं असं जर आपल्या दाव्यामध्ये म्हणालो आणि कब्जा परत मिळावा असं म्हणालो तर ती समोरची व्यक्ती आपल्या विरुद्ध विरुद्ध कब्जाने मालक आहे अशा प्रकारचा क्लेम करू शकत नाही. अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये असेल तर आपण जर का अतिक्रमण केलं असं म्हणलं तर ते कधी केलं हे आपल्याला सांगावं लागतं. आणि जर एखादी व्यक्ती ही मालकाच्या डोळ्यासमक्ष त्या मालकाची मालकी झुगारून जर का ती मिळकत वहिवाटीत असेल आणि बारा वर्षापेक्षा जास्त जर वहिवाटीत असेल तर ती समोरची व्यक्ती मी या मिळकतीचा विरुद्ध कब्जाने मालक आहे अशा प्रकारचा सुद्धा क्लेम करू शकते. परंतु विरुद्ध कब्जाने मालकी जर संमतीने कब्जा दिलेला असेल तर या प्रकरणामध्ये लागू होत नाही.